धन्यवाद. ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे trekgrylls. तर मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहोत कमळगड या ठिकाणी.
सह्याद्रीचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा कमळगड, सह्याद्रीच्या कुशीत रुबाबात वसलेला हा चारही बाजूनी घनदाट जंगलांनी वेढलेला आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की कमळगड या ठिकाणाबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या प्रवासाला.
ठरलेल्या प्लॅननुसार सकाळी पहाटे लवकर उठून आम्ही निघालो कमळगडाकडे. कमळगडावर जाण्यासाठी आम्ही सकाळी पहाटे लवकर पुण्याहून निघून भोरमधून रायरेश्वर किल्ल्याला वळसा मारून जो रोड जातो त्या रस्त्याने आम्ही जाणार आहे, कारण की हाच रस्ता पुढे वाई वासोळे या रस्त्याला मिळतो, म्हणजेच मेनवली रोडला जाऊन मिळतो. रायरेश्वर किल्ल्याला वळसा मारून कमळगडाकडे आपण आता निघालो आहोत. समोर बघू शकता केंजळगड. पुढे कमळगडाकडे जात असतानाच आम्ही जांभळी ब्रिजच्या इथे थांबलो. सकाळचीच वेळ असल्याकारणाने वातावरण अगदी फ्रेश होते. तसेच निसर्गाने नटलेला हा अद्भुत परिसर आपल्याला एक चांगला उत्साही अनुभव देऊन जातो. जांभळी ब्रिजच्या इथे थोडा वेळ घालवल्यानंतर आता आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. कमळगडाकडे जाणारा हा रोड धोम धरणाच्या कडेकडेनेच जातो, म्हणून जाताना तुम्हाला धोम धरणाचा सुंदर व्ह्यू हा नजरेस पडतो. तसेच निसर्गातील अनेक अद्भुत सुंदर गोष्टी देखील तुम्हाला इथून नजरेस पडतील. कमळगडावर जाण्याचे अनेक मार्ग आहेत आणि प्रत्येक मार्गावर तुम्हाला निसर्गाची सुंदरता ही अनुभवायला मिळते. महाबळेश्वरच्या गेट्स पॉईंटवरून खाली येणाऱ्या सोंडेवरून कृष्णा नदीच्या खोऱ्यात उतरले की सुमारे 2 तासात डोंगर उतारावरील नांदवणे गावात पोहोचतो. तर दुसरा रस्ता वाईवरून नांदवणे गाव येण्यास सकाळी 9:30 वाजता ST बस आहे.
आणि तिसरा रस्ता वाईवरून वासोळा या गावी यावे, तेथून तुम्ही ट्रेकिंगला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर उत्तरेकडून वाळकी नदीच्या खोऱ्यातील आसरे व रानोला वासोळे या गावी वाईवरून ST बसने येता येते. गावकऱ्यांना विचारत विचारतच आम्ही पुढे कमळगडाकडे चाललो होतो. वासोळे गावात आल्यानंतर पुढे तुपेवाडी लागते, तेथून आपल्याला राईट मारायचा आहे. मग जो रस्ता लागतो तो घेऊन जातो आपल्याला कमळगडच्या पायथ्याला. तर येथून आपला कमळगडचा ट्रेक सुरू होत आहे. कमळगड हा घनदाट जंगलाने वेढलेला असल्यामुळेच आपल्याला जंगलामधून वाट शोधत शोधत पुढे जायचे आहे. आणि या रस्त्याने आल्यावर तुम्हाला असे काही दिशादर्शक फलक देखील लावलेले दिसून येतील, त्यामुळे वाट शोधण्यास आणखी सोपे जाते. झाडाझुडपांमधून वाट काढत आता आपण पुढे निघालो आहोत. त्याचबरोबर जंगलातून येणारे काही प्राण्यांचे व पक्ष्यांचे किर्र आवाज आपल्याला नेहमी सतर्क राहायला सांगतात. त्याचबरोबर अचूक रस्ता माहीत नसल्यामुळे सह्याद्रीच्या या जंगलात चुकण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे येथे लावलेले दिशादर्शक फलक व काही अंदाज घेऊन व कमळगड हा डोळ्यासमोर धरून आमचा प्रवास सुरू झालेला होता. कमळगड हा एक पूर्ण जंगल ट्रेक आहे, त्यामुळे कोणता प्राणी कधी दिसेल हे काही सांगता येत नाही. याशिवाय रस्ते चुकवणारे अनेक पायवाटा देखील येथे पाहायला मिळतात, जिथे कोणीही रस्ता चुकून तासनतास या जंगलात भटकू शकतो. हा रस्ता पकडून आपण सरळ सरळ पुढे चाललो आहोत. डोंगरांच्या वरपर्यंत आपल्याला पोहोचायचे आहे. जसं पोहोचू तसं मग आपल्याला समोरचा रस्ता दिसेल.
तर आता आपण अशा ठिकाणी पोहोचलो आहोत जिथे गोरक्षनाथ प्रतिष्ठान यांचा एक बोर्ड लावलेला दिसून येईल. तर इथे बघू शकता तुपेवाडी, जेथून आपण डोंगर चढायला सुरुवात केली, उजव्या बाजूला माडगणी व डाव्या बाजूला कमळगड. तर या बोर्डाला फॉलो करून तुम्ही पुढे गेलात तर प्रॉपर तुम्ही कमळगडला पोहोचताल. या बोर्डाला फॉलो करून पुढे जात असतानाच तुम्हाला कमळगडावरील हे गोरक्षनाथ मंदिर दिसेल. तर आता आपण मंदिराकडे जाऊया आणि तेथे थोडा वेळ विश्रांती घेऊया, कारण की येथून पण पुढे तुम्हाला अजून एक डोंगर पार करायचा आहे. भर उन्हात आपला हा कमळगडचा ट्रेक चालू आहे. त्याचबरोबर जवळजवळ 1.5 तासाच्या ट्रेकनंतर आपण या गोरक्षनाथ मंदिराजवळ येऊन पोहोचलो. गोरक्षनाथांच्या या मंदिरात आकर्षक मूर्ती देखील पाहायला मिळतात. गोरक्षनाथ मंदिराच्या इथे जरा वेळ विश्रांती घेऊन आम्ही निघालो कमळगडाकडे. पुढे ठिकठिकाणी तुम्हाला गडावर कचरा करू नका अशा स्वरूपाचे संदेश लावलेले फलक देखील दिसून येतील. गोरक्षनाथ मंदिरापासून पुढे गेल्यानंतरच डाव्या साईडलाच आपल्याला एक छोटंसं पाण्याचं टाकं नजरेस पडतं. ट्रेक सुरू केल्यानंतर आत्तापर्यंत फक्त याच जागी आपल्याला पाणी बघायला मिळाले. समोरच भली मोठी दरी आणि बाजूलाच बघू शकता हे घनदाट जंगल जेथून आपण वरती आलेलो होतो. कमळगडावरील हे पाण्याचं टाकं आणि बाजूलाच आपल्याला पाण्याचा नैसर्गिक झरा हा बघण्यास मिळतो. स्वच्छ व गोड असलेल्या या पाण्याचा उपयोग नक्कीच पिण्यासाठी केला जाऊ शकतो. कमळगडावरील नैसर्गिक झऱ्याचे पाणी हे थोडे पिल्यानंतर आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. पुढेच आपल्याला जंगल वाटेतून बाहेर पडल्यानंतरच एक पठारी भाग लागतो. कमळगडच्या या संपूर्ण जंगल परिसरात या पठारावर आपल्याला फक्त एकच घर नजरेस पडते. कमळगडच्या या एकमेव कौलारू घराच्या उजव्या बाजूनेच आपल्याला कमळगडावर जाण्यासाठी रोड आहे. या ठिकाणी बोर्ड देखील लावलेला आहे, त्यामुळे चुकण्याची शक्यता फार कमी आहे. या बोर्डाला फॉलो करून तुम्ही पुढे कमळगडावर जाऊ शकता. कमळगड नक्की कोणी बांधला याबद्दल कोणती माहिती उपलब्ध नाही, पण कमळगडला काही जण कमालगड असे देखील उच्चारतात. मोडी लिपीमध्ये असलेल्या उल्लेखांवरून या किल्ल्याचे नाव कत्तलगड असल्याचे समजते.
कमळगडावर जाण्यासाठी जुना मार्ग अस्तित्वात नाही, परंतु येथे या ठिकाणी लोखंडी नवी शिडी बसवण्यात आलेली आहे. तर ही शिडी पार करून आपण डायरेक्ट कमळगडावर जाऊ शकतो. तर फायनली आपण पोहोचलो आहोत कमळगडावरती. लोखंडी शिड्या पार करून जेव्हा आपण कमळगडावरती येतो तेव्हा सुरुवातीलाच आपल्याला कमळगडावरची सर्वात प्रसिद्ध असलेली कावेची विहीर म्हणजेच गेरूची विहीर हे नजरेस पडते. फक्त ही विहीर पाहण्यासाठी अनेक ट्रेकर्स लोक कमळगडावर येतात. आपण या विहिरीत उतरणार आहोत, पण त्याआधी आजूबाजूचा परिसर पाहूया. गडाच्या मधोमधच एक चौतारा आहे आणि चौताऱ्याच्या वरच एक ध्वजस्तंभ पण आहे आणि त्या चौथऱ्याच्या समोरच एक शिवलिंग देखील बघण्यास मिळते. आणि हे शिवलिंग पूर्णपणे कातळात म्हणजेच खडकात खोदलेले आहे. कमळगडावरती हा एक मोठा खडक दिसेल. या खडकाला मधोमध एक चीर पडलेली आहे. तसेच समोर बघितले असता तुम्हाला हे जंगल दिसेल, जे की या घनदाट जंगलातूनच आपण किल्ल्यावरती आलेलो होतो. वाई परगण्यातील एक उत्तुंग गिरिदुर्ग असलेला कमळगड जावळी मोहिमेच्या आधी हा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात घेतला. नंतरच्या काळात सतत हा गड पायदळ सेनानी पिलाजी गोळे यांच्याकडे असल्याची नोंद सापडते. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात सुद्धा हा गड स्वराज्यात होता आणि किल्लेदार पिलाजी गोळे असल्याची नोंद सापडते. नैऋत्येला केंजळगड, त्याच्या पाठीमागे रायरेश्वराचे पठार, कोळेश्वर पठार व पश्चिमेकडे पाचगणी आणि पूर्वेला धोम धरण अशी रम्य सोबत कमळगडाला मिळालेली आहे. समुद्रसपाटीपासून 4200 फुटांवर असलेल्या कमळगडावर अन्य किल्ल्यांवर आढळणारे किल्ल्यांवरील प्रवेशद्वार, बुरुज असे काहीच येथे आढळत नाही.
तर आता आपण जाऊया कमळगडावरील प्रमुख आकर्षण व पर्यटकांमध्ये सर्वात प्रसिद्ध असलेली कावेची विहीर किंवा गेरूची विहीर या ठिकाणी. कमळगडावरती पाहण्यासारखं काय असेल तर ही विहीर खडकामध्ये खोदलेली आहे तलवारीसारखी. तर या विहिरीमध्ये आता आपण जाऊया. कमळगडावरती तुम्ही आल्यावर समोरच तुम्हाला जमीन खोल चिरत गेलेले 40-50 फूट लांबीचे एक रुंद भुयार दिसते आणि इथे खाली उतरायला मजबूत पायऱ्या देखील आहेत. या 50-55 पायऱ्या उतरत असतानाच आपण डोंगराच्या पोटात जात असल्याचे जाणवते. आपण जसजसे खाली येऊ तसतसे हवेतील थंडावा हा वाढत जातो. त्यामुळेच की काय कमळगडाला सह्याद्रीचा फ्रीज म्हणून देखील ओळखले जाते. या विहिरीच्या तळाशी पोचल्यावर चहूबाजूला खोल कपारी असून सर्वत्र गेरू किंवा काव यांची ओलसर लाल रंगाची माती दिसते आणि या ठिकाणालाच गेरूची किंवा कावेची विहीर म्हणतात. तर बघू शकता दोन्ही बाजूला मजबूत असा खडक आहे. तर हा खडक फोडून या ठिकाणी मजबूत अशा पायऱ्या बनवल्या गेलेल्या आहेत आणि आधारासाठी एक रोप देखील येथे लावण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे कमळगडाचे मुख्य आकर्षण असलेली कावेची विहीर म्हणजेच गेरूची विहीर ही तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता आपण गड उतरण्यासाठी घेऊया. ज्या रस्त्याने आपण आलेलो होतो त्याच घनदाट जंगलातून आता आपल्याला परत गडावरून खाली उतरायचे आहे. कमळगडावर जात असतानाच आपल्याला सपाट मैदानी प्रदेशावर एकमेव घर लागलेले होते. त्या एकमेव घरापासूनच आपल्याला खाली जाण्यासाठी रोड आहे आणि शिवाय त्या घरापाशी पण आपल्याला जायचे आहे, कारण की आपल्याजवळ सध्या पिण्याचे पाणी संपलेले आहे. तर तेथे बघूया पिण्याचे पाणी मिळते का ते.
मावशी आहेत का? पाणी आहे का प्यायला?
पाणी भेटेल की. कुठले आहे?
पुण्याचे.
वरून आलाय का?
हो, कमळगडावरून गड बघायला आलतो.
गड बघून आला का?
हा, गड बघून आलो. हो,
कधी वर गेला होता?
आत्ता जवळपास अर्धा एक तासापूर्वीच गेलतो.
आणि वरती अजून गेलेत ना?
हा, दोघं तिघं जण आहेत. धन्यवाद. ओके.
महाबळेश्वरच्या डोंगररांगांनी अनेक ऐतिहासिक गड अलंकारासारखे धारण केलेले आहेत. त्यातच सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात वसलेला कमळगड हा खूप सुंदर किल्ला आहे. परंतु जितका सुंदर किल्ला आहे तेवढाच हा दमछाक करणारा देखील किल्ला आहे.
कमळगडावरून खाली उतरत असताना आम्हाला या घनदाट जंगलातून झाडाझुडपातून वाट काढत खाली उतरायचे आहे आणि खाली जाताना ह्या घनदाट झाडाझुडपांमुळे वाट चुकण्याची देखील खूप जास्त शक्यता असते, कारण की अनेक पायवाटा देखील भरपूर प्रमाणात येथे दिसून येतात. त्यामुळे आम्ही खूप सावधानता बाळगून सतर्क राहून खाली गड उतरत आहोत. एखादा नवखा ट्रेकर या ठिकाणी चुकण्याची शक्यता जास्त असते. तसेच काही ठिकाणी तुम्हाला असे ॲरो देखील दिसून येतील, त्यामुळे तुम्हाला वाट शोधण्यास व खाली जाण्यास जास्त अडचण निर्माण होणार नाही. कमळगडावरून पायथ्याशी जात असतानाच तुम्हाला वन विभागाचा हा सूचना फलक दिसून येईल. तर येथून कमळगडचा पायथा हा काहीच अंतरावर आहे. एकंदरीत कमळगडचा आजचा ट्रेक हा न विसरणारा होता. दोन्ही अंगाने पाण्याचा वेढा असलेल्या या पर्वतराजीत कमळगड हे एक अनोखे पाषाणपुष्प वर आलेले आहे. दक्षिणेकडे कृष्णा नदीचे खोरे आणि उत्तरेकडे वाळकी नदीचे खोरे यांच्या मधोमध हा दिमाखदार kamalgad kila उभा आहे. आणि अशा प्रकारेच आपला हा आजचा घनदाट जंगलाने वेढलेला कमळगडचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे.
तर मी आशा करतो तुम्हाला कमळगड याबद्दलचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या नव्या ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.